गेली 7-8 वर्ष आम्हाला 3 दिवसातून एकदा लाईट आहे, ती पण पूर्ण दाबानं चालत नाही. शेतकऱ्यांचे अतोनात हाल चाललेले आहेत. MSEB कडे आम्ही वारंवार पाठपुरावा केला, ती लोड शेडिंगचं कारण सांगतायत, वरूनच आमचा ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. नेहमीच वेगवेगळी कारण सांगते. तर परत एकदा काय म्हणते की लोड वाढलाय. आजपर्यंत लोड वाढला नव्हता का? आता अचानकच लोड वाढलाय का? मला आपल्या माध्यमातून एकच विनंती करायची, तालुक्यात कुठं लोड शेडिंग नाही आणि लाईटचा प्रश्न नाही, फक्त रावगाव आणि वंजरवाडी, लिंबेवाडी या तीनच गावाचा लाईटचा प्रश्न आहे. आम्ही वारंवार विनंती करूनही MSEB प्रशासन दखल घेत नाही. त्याच्यामुळं आता जर दखल नाही घेतली तरी आम्ही भविष्यात खूप मोठं आंदोलन करू आणि रास्ता रोको करू.
दुसरे शेतकरी
हॅलो, आहे का नाही?
काय नाव तुमचं?
आम्हाला रावगाव या ठिकाणी पूर्ण दाबाने वीज येत नाही आणि तुम्हाला सांगतो, पूर्ण दाबाने वीज येत नसल्यामुळे काय होतं या, आम्हाला 8 तास द्यायची ती 6 तास द्या, पण दिवसा 11 ते 4 द्या. कारण आता वाघाचं बी साम्राज्य आमच्या आसपास यायला लागलंय, त्याच्यामुळं बिबट्याचं, त्याच्यामुळं शेतकरी भयभीत झालाय. त्याच्यामुळे महावितरणला माझी विनंती की बाबा दिवसा पूर्ण दाबाने आम्हाला लाईट द्यावी, एवढी महावितरणला विनंती.
विठ्ठल खाडे.
बर.
आज अशी परिस्थिती लाईटची शेतकऱ्याची की किती ट्रान्सफर जळाल्याची MSEB ला विचारा, शेकडो मोठे जळाल्यात, लाईटच नाही. 4 तास लाईट येते, त्यातनं 13 वेळा लाईन जाते 4 तासात. एक एक सारा सुद्धा भरणं व्हाय नाही. शेतकरी हैराण झालाय. त्याला काहीतरी वारंवार MSEB ला ही केलं तरी काय सगळी ती टाळाटाळ करतात. लाईट काय उच्च दाबाने मिळत नाही. कितीतरी शेकडो मोठे जळाले शेतकऱ्याच्या बुरदण. पाणी असून काहीच करता येईना, लाईट कशीच चालत नाही आणि पुन्हा बिबट्याची दहशत निर्माण झाली.
किती आहे तुमची, किती एकर शेती आहे?
माझी 15 एकर शेती.
बर, काय लावलंय आता?
आता गहू, मका, कांदा.
पाणी असून
पाणी असून घेता येत नाही पाणी.
जळून चाललंय.
जळून चाललंय. गहू उगवायलाच तयार नाही गहू. 8 दिवस झाला गहू पेरलाय, पाणी अभावी. सारखीच आहे ही याच्या आधी बी सारखंच आहे ही वेळ रायगाववर, सारखीच आहे ही वेळ. मागून आमचं सबस्टेशन मंजूर होऊन 2 वर्ष झाली. 5 वेळा सबस्टेशन मंजूर झालं विजयदादा खासदार असल्यापासून. राजुरीचं पाठीमागून गेल्या वर्षी सबस्टेशन मंजूर झालं आणि ती चालू पण झाले. रायगावचं सबस्टेशन अजून कुठंच काय नाही त्याचं.
मंजूर होऊन सुद्धा काय?
मंजूर सुद्धा होऊन 3 वर्ष झालं मंजूर होऊन. संजय मामाने मंजूर केले, त्याला कोण ठेकेदार आहे त्यांनी काहीच केलं नाही आजपर्यंत सुद्धा. पाठीमागून राजुरी या गावचं सबस्टेशन पाठीमागून 1 वर्षांनी मंजूर होऊन ती चालू बी झालंय 3 महिन्यापूर्वी. आज अशी परिस्थिती रायगावची, लाईटच नाही.
सबस्टेशनचं काम पूर्ण झालं?
सबस्टेशनचं कामच पूर्ण नाही.
तर नवनाथ कोळेकर.
काय नाव तुमचं?
तर रायगावमध्ये लाईटीचा प्रश्न इतका गंभीर झालाय की रायगावमध्ये लाईटीचा प्रश्न इतका गंभीर झालाय की आम्हाला दिवसाला एक तास सुद्धा लाईट येत नाही. तर आमच्या शेजारीच मांगी गाव आहे, मांगीला 10 तास लाईट दिवसा कंटिन्यू येते की ती एक अशी उच्च दाबाने लाईट येते की तिथं काही अडचण नाही. मग आमच्या इकडेच काय प्रॉब्लेम आहे हा? आमच्या इकडे गॅप येतोय आम्हाला दिवसाड निम्या गावाला दिवसाड एक या वाडीला 4 तास <clears throat> दिवसाड लाईट. मग दिवसाड लाईटीत आम्हाला एक तास बी लाईट भेटत नाही. ही परिस्थिती आमच्या आज 4 वर्षापासून हीच परिस्थिती आहे. पण आता तर 2 महिने झालं एक तास सुद्धा लाईट दिवसा आली नाही आम्हाला. त्यामुळे तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचंय की लवकरात लवकर महावितरण याची दखल घेऊन आम्हाला योग्य न्याय द्यावा.
लाईटीचा असा प्रश्न चालू आहे की आमचा असा प्रश्न आहे की पाणी असताना सुद्धा गहू पेरायचं माणसाचं काय पाय थांबले आणि पेरून सुद्धा त्याला उगवायला पाणी नाही. पाणी दिल्याशिवाय तर काय ती गहू उगवत नाही. मग काय बाय लोक पेरायची थांबलेत आणि पेरलेली माणसं बी तशीच थांबलेत ते, कारण तर ते पाणीच नाही त्या रानाला, पण पाणी दिल्याशिवाय तर गहू उगवत नाही. आमचं 6-7 एकर आहे.
म्हणजे गहू लावलेला आहे पण
उगवायला पाणी दिल्याशिवाय उगवतच नाही ते गहू. हा, आता लाईटीचा प्रश्न असलाय म्हणून माणसाने पेरायचे थांबलेत काय, आणि काय पेरलंय त्याला पाणी नाही.
लाईट किती एक तास येते?
एक तास येते, त्यातनं 4 बाऱ्या जाते आणि एक तासात सारा 11 बाऱ्या भिजवा लागतो. एक सारा त्यातच पाणी जातंय. गेली की लग पाणी लावायचं, गेली की तिथंच बटन दाबायचं, म्हणजे कडेला तो सारा जातच नाही.
होय.
हा, जातच नाही.
एक सुद्धा सारा जात नाही.
काल 3 तासात 3 सार झाल्यात, 3 तासात. हा.
एक चारा भेटला 3 तासात, एक चारा.
एक चारा.
हा, 5,000चा गहू पेरला.
बर.
हा, 5,000चा गहू पेरलाय, हे काय करायचं? आणि खत पेरलं ते 4,000चं आणि एक चारा झालाय. हा.
अहो, पांड्याच्या गहू पेरला, डिप्पीच्या घोटाळा, डिप्पी नीट झाली झाली डिप्पी नीट. आता त्याला शेत दे, तरी पण लाईटच चला ना ते.
बर. 8 दिवस झाले गहू
हा?
असं किती दिवसापासून?
अहो, जर 3 वार झालं, 3 वार झालं, लाईटच चला नाही तर एक सारा होतोय लगेच जाते, पुन्हा येते अर्ध्या तासाने, पुन्हा एक सारा आणि पुन्हा लगेच जाते या. आणि कवच जाते, काय बोलतोय जीव जीव.
एका दिवसाआड लाईट.
अहो, फक्त एका दिवसाआड लाईट आहे.
फक्त बघायचं.
एका दिवसाआड लाईट आहे, ती बी 4 तासात, 4 तासात जाते ती 16 बाऱ्या.
बोलायसाठी तुम्हाला
हा, भरणंच होत नाही काही शेतकऱ्याचं रात्रून दिवस. आणि रात्री अपरात्री जायला बी त्या बिबट्याची दहशत आहे, रात्रीचं लाईटच नाही, तर रानात बी नाही आणि घरात बी नाही आणि कुठंच नाही. अशी परिस्थिती निर्माण झाली.
हँड हँड बोला, हँड हँड हँड.
बोला, सांगा, बोला की.
विठ्ठल नारायण नागरगोजे. 8 दिवस झाले गहू पेरून सनी, 4 एकर गहू पेरलेला, अजून पाणी सारत नाही. समक्ष येऊन बघा तुम्ही.
जवळच आहे बघा.
दुसरं काय नाही, आम्हाला लाईट पाहिजे. दिवसा लाईट, रातच्याला लाईट म्हणल्यावर रातच्याला काय करायचं? आणि रातच्याला बी लाईट नाही.
हा, पाखरं खायला लागली सगळे.
सगळ्या इलेक्ट्रिक मोटरी प्रत्येकाच्या जळाल्या, 100 इलेक्ट्रिक शेकडो मोटरी जळाल्यात, 4 ट्रान्सफॉर्मर जळाल्यात.
मोटर जळाली आणि बरोबर काल वर बी चढली या. पण आता कवा चालवायचं त्याला चार्ज करायचं. पुन्हा जरी लाईट आली चालू झाली तर एक सारा होत नाही राव. मग आता एकच सारा पुन्हा गेले का लाईट पुन्हा येते एक तासाने, आणि पुन्हा आली का डीबी येते मोटर द्यायच्यात. शेषा का दोन बरं झालं मोटर भरायचे, दोन बरं झालं मोटर भरायचे, त्याला घेतले ते 2,500 रुपये मोटर भरायला. मगर बोटवत.
सुद्धा आपण महावितरणला निवेदन दिली होती आणि आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर काही काळ लाईट सुरळीत केली होती, परंतु परत सुद्धा असाच कुठं प्रश्न उद्भवतोय, काय सांगा?
आंदोलन केलं आणि काही केलं तेवढ्यापुरती एक 2 दिवसापुरती लाईट सुरळीत सोडतात. पण ही मला एक अधिकाऱ्यांना सांगायचंय की ही गेंड्याच्या कातडीचे असणारे अधिकारी त्यांना आम्ही आज तुमच्या माध्यमातून तुम्ही आलात, गाववाल्यांना सहकार्य केलं, ही कुठतरी गावाचा आवाज उठवता, याबद्दल प्रथम तुमचं आम्ही अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की आज आम्ही जवळजवळ 200-250 लोकांच्या सह्या घेतल्यात. आम्ही निवेदन आज MSEB ला देणार आहोत आणि शुक्रवारी सकाळी 11 वाजता सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती की एक दिवसाचं काम थांबून आपण सगळ्यांनी MSEB वर जाऊन त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासू, नाहीतर त्या MSEB ला टाळं ठोकू, ही माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती. यावा आज आम्ही आंदोलनाचं निवेदन देणार आहोत आणि पुढली दिशा लवकरच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
रायगाव मध्ये एकूण किती शेतीचं क्षेत्र आहे?
रावगाव मध्ये जवळपास 2200 हेक्टरच्या आसपास क्षेत्र असून आजची लोकांची परिस्थिती, ऊसावाल्यांची काही लोकांचे ऊस तुटून गेल्यात, गहू लोकांनी पेरल्यात, पण काय होतंय, गामुळ रान असल्यामुळे गव्हाला कोंब येतोय, त्याला पाणी न दिल्यामुळे तिथेच जळून बसतोय, याची उगवण क्षमता कमी होती, त्यामुळे लोक पेरणी करायला सुद्धा घाबरतात की अधिकारी ह्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. दुसरी गोष्ट सांगायची अशी की 1-2 वर्ष झालं इथं MSEB सबस्टेशनचं काम चालू आहे. मागून राजुरी गावचं सबस्टेशन काम मागून चालू होऊन सबस्टेशन चालू झालं, पण आम्ही प्रत्येक वेळेस ठेकेदाराला कॉन्टॅक्ट करून, अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून ही कुठल्याही पद्धतीची दक्षता घेत नाहीत. त्यामुळे आम्ही उद्याच्याला शुक्रवारी ठेकेदाराला सुद्धा अधिकाऱ्यांना सांगणार आहे, ठेकेदाराला सुद्धा MSEB मध्ये बोलवा आणि कामाला कधी चालू करून देता हे आम्ही त्यांना विचारणार आहोत.
आता सध्या हा जो प्रश्न उद्भवलेला आहे विजे संदर्भातला, हा नेमका अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाचा आहे का लोडच प्रत्येक वेळेस कारण देत आहेत?
100% अधिकाऱ्याचा हलगर्जीपणा आहे. लोडचं कारण येतच नाही ना. त्यांनी काय म्हणतात, तुमचा लोड वाढतोय. लोड का वाढतोय याचं कारण मी तुम्हाला सांगतो. 3 दिवसाला लाईट सोडतात ती. मग आज जर प्रत्येक शेतकऱ्याची कॅपॅसिटी एक 5 एकरासाठी 5 HP ची असली तर 3 दिवसानंतर लाईट आल्याच्या नंतर एका दुसरा शेतकरी 2 मोटर चालू करतो ना.
एका दुसरा शेतकरी दोन मोटर चालू करतो, त्यामुळे त्यांनी काय म्हणायचं, लगेच लोड वाढतोय आणि लगेच लाईट बंद करतात. एक 8 तासामधून 8 तास तर नाहीच, आज आज 2 ते 6 पर्यंत 4च तास लाईट देतात. 4 तासात काय होते, अर्धा सारा गेला लाईट जाते, त्याच अर्ध्या सारा पुढे भिजवायसाठी परत तो कडला जातो, तर दोनदा लाईट जाते. मग जर शेतकरी इतक्या हालातीतनं सगळं कष्ट करून आपली रोजीरोटी भागवतोय आणि अशा शेतकऱ्यांना जर त्रास होत असेल तर ही शासन, हे अधिकारी काय करतात? हे दखल घेत नाही का?
शासनाचं धोरण आहे दिवसा लाईट द्यायचं शेतकऱ्याला.
यांचं दखल घेणं काम नाही का?
शासनाचं धोरण
आज आज जवळजवळ 7-8 वर्ष झालं ही रावगावची ही परिस्थिती. 2 दिवसाला लाईट येते, दिवसाड येते, मोर्चे करा, आंदोलन करा, ह्यांना काय फरक पडत नाही. पण आता शेतकऱ्यांनी सगळ्यांनी विचार केलाय, शेवटची लढाई.
शुक्रवारी जायचं.
जर शुक्रवारपर्यंत यांनी दखल नाही घेतली, आम्ही शुक्रवारी आज निवेदन देणार, शुक्रवारी हजारोंच्या संख्येने शेतकरी MSEB मध्ये धडकणार आहेत रायगावची.
दखल घेतील वाटतंय का?
दखल घेतील का नाही?
कारण की याच्या आधी सुद्धा आपण आंदोलन केली होती, निवेदन दिली होती, तरी सुद्धा त्यांच्यावर कोणताच फरक पडत नाही.
आता फरक पडत नाही म्हणूनच लोकांच्या मनात जागृती झाली की बाबा आपण 10-5 जण जाऊन काय फरक पडला नाही, त्यामुळे तीव्र भावना आहेत आणि हजारोंच्या संख्येने लोक उद्या शुक्रवारी येणार आहेत.
भावना तीव्र आहेत.
दखल नाही घेतली तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका तिथं गेल्याच्या नंतर लोकांचे, मला तुमच्या मार्फत MSEB वाल्या अधिकाऱ्यांना एक सांगायचं की बाबा आज गावगावच्या परिसरातील लोकांची अति तीव्रता आहे, म्हणजे नाराजी. जर उद्या तिथं लोक येऊन काय अनुचित प्रकार घडला तर त्या गोष्टीला सगळी MSEB जबाबदार राहणार आहे. कारण प्रत्येक घरचे लोक असतात, लोकांच्या भावना तीव्र आहेत, लोक तेवढ्याच अडचणीत आहेत. त्या अडचणीच्या तीव्रतेच्या भावनेमुळे जर लोकांनी तिथे येऊन काय अनुचित प्रकार घडवला तर ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार ही MSEB Mahavitaran राहणार आहे.
मुख्यमंत्र्याचं धोरण काय आहे? शेतकऱ्याला दिवसा लाईट द्यायचं आणि हे अधिकारी का देत नाही शेतकऱ्याला लाईट? दिवसा बी नाही आणि रात्रीच्याला बी नाही. मुख्यमंत्री साहेब तर रोज म्हणतात शेतकऱ्याला दिवसा लाईट, 24 तास लाईट.
24 तास लाईट आहे.
अहो मुख्यमंत्री साहेब 2 तास तुझं लाईट चालना का 1 तासभर चालना, एक हांडा भरूस तर तुझं लाईट ठिकाणा वस्तीवर. तर ह्याचं तुम्ही मुख्यमंत्र्यांनी ह्याची दखल घेऊन ह्याचं सर्वेक्षण करून तुम्ही ह्याला आमचं काय चुकत असलं तर आम्हाला शासन करा. यात काय परिस्थिती रायगावची, पूर्ण रायगाव आणि रायगावच्या पंचकृषीत 4 वाड्या आहेत, लिंबेवाडी, कुरणवाडी, पुंदेवाडी, डुकरेवाडी अशा 4 वाड्या आहेत रायगाव खाली. सगळ्याची हीच परिस्थिती अशी. शासनाचं धोरण किती चांगलं आहे पण तरी अधिकारी जाणून बुजून करतात का काय ही बी कळाना झालंय.
लाईट
मागच्या 2-3 दिवसात आढावा बैठकला आम्ही गेलतो जेऊरला. त्या आढावा बैठकमध्ये जुनकन साहेबांनी सांगितलं होतं की 2 दिवसात आम्ही लाईट तुमची क्लिअर करून देऊ, पण आतापर्यंत काय लाईट क्लिअर झालेली नाही. त्यामुळे लोकांचे बहुत हाल होत्यात. त्यामुळे तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावा अशी आमची इच्छा आहे. तो आम्ही विचारतोय तुम्हाला, ते घेत्यात का? शुक्रवारी करणार आहोत.
मी बबन सोपान राख हे वंजरवाडीचा बोलत आहे. तरी पण लाईटीची इथं अशी परिस्थिती की 4 वेळा सबस्टेशन आलं बी परत गेलं बी तरी त्याची काही निर्णय झाला नाही. शेवटी 5व्या वारीने आले, त्याचं काम काय होत नाही. त्याची दखल तुम्ही घ्यावा अशी ही माझी नम्र विनंती. अरे तिथे जर आलो तर मग हजारो लोक येतात, काय करत्यात काय नाही ते कुणाची कुणाला सांगता येणार नाही. वीज बोर्ड तोडत्याल, दगड घालत्याल, काचा फोडत्याल, ही गॅरंटी नाही. मग त्याला जबाबदार आम्ही नाही, शासनाला जबाबदार राहावं लागेल, ही आमची विनंती. उद्रेक होणार आहे सगळं. मग काय आम्ही वैतागून गेले लोक. संध्याकाळी लाईट नाही, परत दिवसा बी नाही, बिबट्याचं भ्या, ह्याची गॅरंटी तुम्ही देणार आहे तर देणार असेल तर तसं सांगा, मग ठरवू आम्ही काय करायचे.
म्हणजे इथली लाईट नाही लागली तिथली लाईट लावायला जायच्या की
मग तिथली लाईट चांगली लावायची, मग तशी हायगाईच करायची नाही.
फुल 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 करंट लावायची.
हा, आम्ही वस्तीवर राहतो, वस्तीवर लाईट नाही, चुकाट्याचं बी आहे सगळं भरपूर झालेले, बिबट्याचं बी आहे. आम्ही काय करायचं नेमकं हे तुम्ही ठरवायचं ना. ह्याची दखल घ्यावा. मोटरा जळ त्यात 5 मिनिटं लाईट येते, लगेच मोहर शेतकरी दाऱ्यावर जातोय तर लाईट मागे जाते. मोटरा जळ त्यात, तारा तुटत्यात, खांब पडलं तरी कोणी विचार करीत नाही. ह्याची दखल वीज बोर्डाने घ्यावा.
मेसेज टाकून देतात, घोटाळा झाला, चाललं घरी शेतकरी, काय थांबतो शेतकरी? हा, घोटाळा झाला, तारा तुटल्या, खांब पडलं, लगेच पडत येत का खांब तासात? हा, पळ वाटत लगेच मेसेज टाकला की शेतकरी घरी जाऊन बसतो आराम. सकाळ हाय चिंता त्याला उठलं की.
हांडावर पाणी मिळत नाही.
पाणी नाही,
एक हांडा.
पाणी सुद्धा
पाणी नाही. आमची गुरं 15-16 माझी गुरं उपाशी मारतात पाण्या वाचून, आणि विहिरीला पाणी शेता बी येत नाही आता पाण्यासारखं.
आता विहिरी राहिलंच नाही पाणी.
पाणी भरपूर आहे म्हणायचं.
पाणी पाणी वाहतंय, अजून काही रान नीट झालेलं नाही पावसामुळे.
पावसामुळे.
हा, आणि ती रान नीट होणारच नाही, आता लाईट चलत नाही, पाणी
लाईट पाणी जर नसलं तर लाईट फुल असती, पाणी असलं की लाईट नसती. का एवढे
पाणी पाणी असलं की लाईट
नसती नसती नसती.
लाईट असली की पाणी नसतं.
लाईट असली की पाणी नसतं. हो का हे असतंय.
भरणं असलं का तेव्हा लाईट देतात, आणि जेव्हा नाही तेव्हा काहीच देत नाही. हा, ज्याला आपल्या आपल्या गरज आहे भिजवायचं असली.
बर.
एक तर निसर्गाने रबी खरीपाचं पीक घालवलं, आता लाईटी रबीचं पीक घालवली होती, म्हणजे शेतकरी उपाशी मारायची पाळी आली. त्याच्याबद्दल काय विचार करणार आहे सरकार आता?
नाही, एवढंच, बाकीचं काय बोलायचं?
करेल का सरकार विचार?
काय करते का? केलंच केलं नाही, आत्महत्या चालू करा ते विदर्भासारख्या.
मतदान करायचं.
मग मतदानाला चट बघते आणि काय पैसे वाटून मतदान घेते ते करतो. काय याला? काय जनता 5-5 हजार देत, पुढे 10-10 हजार देते राहिलेल्या राहिलेल्या लोकांना.
तुम्ही देताय की पण मतदान? मतदान तुम्ही देताय की?
आम्ही तर आता पुत्र फुकटच मतदान दिलं. कुणाला कुणाकडून रुपया घेतलाय का बा?
पैसे नाही, पण असं देताय की मग?
असं हा, असं फुकट मत देतो की.
दिल्यावर सरकार येतंय.
हा, मतदान तर द्यावंच लागते, आलं फुकट किंवा हे का.
ऐकून घ्या, मतदान दिलं तरी काही सुद्धा रायगावला उपयोग होत नाही, काही सुद्धा फायदा होत नाही हे रायगावचा. हा, पाणी नसलं की लाईट दिवसभर फुल चालती आणि पाणी असलं, हिरी गज भरलेल्या असल्या की आमच्याकडे लाईट कसली चालत नाही. हा, लगे घोटाळा आला, मेसेज झाला, घोटाळा झालं बंद. रातचं यायचं तिथून रानातून अंधारतंय मरणाचं, चागाळ्यान फिगाळ्यान मरणाचं यायचं इथून इथं. हा, अशी परिस्थिती या.
खाल्ला एक माणूस वाघ आणि लाईटी
हा. हा.
मागच्या 2 वर्षात.